एस एम एस ही कंपनी एनोक्लिन बायोमेडिकल यासाठी ओळखली जात असून या कंपनीमध्ये सर्व दवाखान्यातील टाकाऊ वस्तू म्हणजेच मास्क, सलाईन, ब्लेड, खराब रक्त असे अनेक प्रकार या कंपनीमध्ये साठवणूक करून त्याची विल्हेवाट लावण्यासाठी हा प्रकल्प खालापूर तालुक्यातील बोरिवली या गावानजीक येणार असून या कंपनीमध्ये येणारे स्क्रॅप हे या ठिकाणी नायनाट करणार आहेत. बोरिवली गावासह पाताळगंगा परिसराला देखील त्यामुळे धोका निर्माण होणार आहे. तसेच ही कंपनी पूर्वी गोवंडी येथे स्थायिक होती, परंतु तेथील नागरिकांनी या कंपनीला जोरदार विरोध केला असून ती कंपनी आता खालापूर तालुक्यातील आतकरगाव या ठिकाणी हलवण्यात आली. पण तेथील सुद्धा नागरिकांनी या कंपनीला विरोध केला असल्याने ही एस एम एस कंपनी खालापूर तालुक्यातील पाताळगंगा परिसरातील बोरिवली गावाच्या पाठीमागील बाजूस येत असल्याने पाताळगंगा परिसराला धोका निर्माण होणार असल्याने एस एम एस कंपनीला विरोध करण्यासाठी बोरिवली गावातील युवक वर्गाने गावोगावी जाऊन तरुणांना आणि गावातील नागरिकांना व्हिडिओद्वारे जागृती करीत आहेत. तर एस एम एस कंपनीला विरोध करण्यासाठी पाठिंबासुद्धा मिळवत आहेत.
आखिर गोवंडी के लोग बढ़ती बीमारी से मौत के मुंह में कैसे जा रहे हैं? अगर ये सवाल आप गोवंडी के जनता से पूछेंगे तो सीधा जवाब एस एम एस कंपनी है। ये कंपनी दो हज़ार आठ में खोली गई थी। इसमें अस्पताल से कूड़ा निकलने वाले जैसे ग्लव्स, मास्क, सिरिंज ऐसी तमाम चीजें ये एस एम एस कंपनी जलाती थी। मगर धीरे धीरे इस कंपनी में वेस्टेज बॉडी पार्ट यानी इंसानी अंगों को भी जलाया जाने लगा, जिसमें हाथ, पैर, लीवर, कैंसर के गांठ ऐसी चीजें जलाने से जो इस कंपनी से धुआं निकल रहा है, उससे गोवंडी में टी बी, कैंसर, अस्थमा जैसे बीमारी तेजी से फैल रही है।
दिखाया है, आप लोगों को भी दिखाया है, कटे हुए हाथ, पैर, फीटस जो बच्चे को डिस्ट्रॉय कर देते हैं पेट में, वो बच्चे की थैली और गंदे गंदे हॉस्पिटल्स की जो भी डिस्ट्रॉयड चीजें होती है वो सारे ला करके यहाँ पर जलाया जाता है, जिससे यहाँ पर गोवंडी के लोगों को सत्तर परसेंट टी बी के भी मरीज हैं यहाँ पर लोग। आप देखेंगे लोग घर में कम हॉस्पिटल में ज्यादा रहता है।
आता एक दोन हजार अठराचा मॅडम दोन हजार अठराचा फोटो दाखवा. दोन हजार अठराला एस एम एस नावाची जी कंपनी आहे त्यामध्ये हा मानवी पाय आढळून आला होता. म्हणजे हा पाय गँग्रीन झाल्यानंतर कापला, कापल्यानंतर त्याच्या विल्हेवाट पण इथेच आणून लावणार. विल्हेवाट लावणार म्हणजे काय, जाळणार. हा धूर आहे आणि हा धूर ह्या वरती न जाता हा खाली येतो. खाली काय येतो तर त्याच्यामध्ये जेवढे एवढ्या भयानक प्रकारचे गॅसेस आहेत ना, तर तो वरती न जाता तो खाली येतो. खाली आल्यानंतर.
तर आमच्याकडून त्यांना पूर्णपणे स्थानिक विरोध आहे. आमच्या लोकल जेवढी पण लोक इथे राहतात, स्थानिक लोक राहतात, आता इथे बाहेरून येणारा आपल्याकडे वर्ग आहे, नवीन नवीन कंपन्या आपल्या इथे आलेल्या आहेत, तसेच आपल्याकडे भरपूर लोक आता बाहेरून राहायला येतात. तर अशा लोकांचा पूर्णपणे आपल्या इथे येऊन म्हणजे उद्ध्वस्त होऊन जाईल लाईकली आणि येणाऱ्या नवीन पिढी तर पूर्णपणे संपूर्णच जाईल. तर यासाठी आपल्याला सगळ्या लोकांना एकत्र येऊन या कंपनीला विरोध करावा लागेल. तर यासाठी तुम्हाला तुमच्या सगळ्यांचा आम्हाला सहयोग मिळेल का?
तर असं आपण एकत्र राहून भविष्यात मध्ये प्रत्येक येणारी अडचण सोडू शकतो. तर यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन आपण या कंपनीला विरोध करूया आणि याच्यासाठी आम्हाला तुमचं सहकार्य हवे. धन्यवाद.
कैरे येथील हरिनाम सप्ताहामध्ये दीपोत्सव कार्यक्रम झाल्यानंतर या तरुण युवकांनी येथील नागरिकांना परिस्थिती समजावून सांगून कैरे गावातील नागरिकांना पाठिंबा देण्यासाठी आवाहन केले आहे. तसेच तेथील नागरिकांनी त्यांना पाठिंबा देऊ असे देखील सांगितले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.